सो बघा आता हे आपलं झालेलं आहे कालवण रस्सा खेकड्यांचा रेडी कोकणी पद्धतीमध्ये. आता आपल्याला शिजायला ठेवायचं आहे आणि शिजून झाल्यानंतर संध्याकाळी येऊन आम्ही टेस्ट करणार आहे. तोपर्यंत चांगलं मुरणार आहे. सो चला, आणि मुरल्यानंतरच चांगलं लागतं.
शिवाय छान लागतं ते.
सो तर मित्रांनो बघा, आपण आणले होते काल खेकडे आकाश आणि किरणच्या गावावरून. तर आज आपल्याला त्या खेकड्यांचा बनवायचा रस्सा. तर आई कोकणी पद्धतीमध्ये खेकड्याचा रस्सा बनवणार आहे. तर आता पहिल्यांदा खेकड्यांना आपल्याला त्यांची नांगी वगैरे तोडायला लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आईच्या हातामध्ये पाहू शकता तुम्ही केवढा मोठा खेकडा आहे जो आम्ही काल जाऊन साड्यावरती पकडला होता. आणि आकाशने आम्हाला आणि दादाने खूप मदत केली खेकडे पकडण्यामध्ये. सो त्या खेकड्यांचा आज आम्हाला करायचं आहे कालवण, ते पण कोकणी पद्धतीमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खेकड्यांचा कालवण आई आणि रोशनी मिळून बनवणार आहे. सो व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर व्हिडिओ सुरू करू. आता आता आपण जे खेकडे काल आणले होते ते आई बघा कसे साफ करते, नांग्या वगैरे सगळं साईडला काढून. ह्याचं ह्याला काय म्हणतात आई?
पेंदा.
पेंदा. पेंदा एक साईडला ठेवणार आहे. आणि बघा पेंदा आतमध्ये काय असतं, सो ते सगळी घाण वगैरे त्यातली काढायची व्यवस्थितपणे. एवढे आपले खेकडे होते कालचे, हे असे आपले नांग्या आणि इकडे पेंदे ठेवतोय. सो एक म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे खेकड्यांचं कालवण कोकणी पद्धतीमध्ये, ते आपण आज करणार आहे. तर मागच्या टायमाला आम्ही जे बनवले होते खेकडे, त्या टायमाला वहिनी पण होत्या खेकडे बनवायला, पण आज नाही येत, त्या गेल्यात ऑफिसला. तर रोशनी आणि आई मिळून बनवणार आहे या टायमाला खेकड्यांचा रस्सा. आणि बघा आता फटाफट असे नांगे एक साईडला करून झालेत. आणि हा बघू शकता तुम्ही किती मोठा नांगा आहे, सगळ्यात बिग साईज होता खेकडा हा पकडलेला आकाशने. आणि बघा आता ह्याचा नांगा किती मोठा आहे आणि भारी लागणार आहे, टेस्ट पण जबरदस्त असणार आहे यांची. सो बघू आता. हे बघा इथं पेंदे इथं पण आहेत थोडे, आणि आई करते साफ, पटापट होतील. तर पाहू शकता आता हे आपण आणलेले खेकडे साफ करून झालेत आईकडून. आणि आता हे मस्तपैकी आता परत एकदा धुवून वगैरे घ्यायचे व्यवस्थित, सगळी घाण वगैरे काढून टाकायची आणि त्यानंतर चालू होणार आहे ती खेकड्यांची रेसिपी. आता स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला ना व्यवस्थित असे धुवून घ्यायचे.
एक इकडं कांदा
सो बघा आता गॅस आपण केलाय चालू, कढई ठेवली आपण.
साफ करत तोपर्यंत कांदे कांदा खोबरं भाजून घ्यायचं.
आता कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे पटापट, आणि तोपर्यंत आई तिकडे साफ पण करते आणि तो कांदा खोबरं पण भाजून घेईल. हा बघा हा पेंदा आहे, म्हणजे खेकड्याचा पूर्ण मधला भाग, तो पण व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे जेणेकरून खेकडे असे कडू नाही लागले पाहिजे. सो दोन तीन वेळा. आणि हा बघा हा नांगा, नांगे पण व्यवस्थित असे धुवून घ्यायचे. सो आता आपल्याला टाकायचं तेल.
बस.
बघा, थोडंसं तेल टाकायचं आहे, गरम होईपर्यंत थोडंसं तेल. त्यानंतर आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे या तेलामध्ये. सो बघा, आता पहिलं टाकलं आपण कांदा. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लालसर असा भाजून घ्यायचा आहे. बघा, आता व्यवस्थित साफ झालेत एकदम स्वच्छ. दोन ते तीन वेळा आपल्याला धुवायला लागतात असे. तर थोडंसं खोबरं लागणार आहे आपल्याला. कांदा आपण भाजून घेतोय, खोबरं सुद्धा भाजायचं आहे, बारीक करायचं आहे. ही आहे आपली मसाल्याची तयारी. इथं कांदा फ्राय करतोय, इथं खोबरं. मेन म्हणजे या दोन गोष्टीच असतात कोकणी पद्धतीमध्ये. जेव्हा आपण खेकडा रस्सा बनवतो तर हा मसाला आपल्याला लागतोच. आता आपण खोबरं पण सुद्धा टाकलंय थोडंसं फ्राय करायला. खोबरं पण असं भाजून घ्यायचं लाल मस्तपैकी. आणि जवळजवळ एक पंधरा वीस मिनिटामध्ये आता आपली रेसिपी जी आहे कालवण खेकड्यांचं ते होऊन जाणार आहे. बघा, इथं आता खडा मसाल्याची तयारी चालू आहे. बडीशेप, काळी मिरी, लवंग वगैरे या सगळ्या गोष्टी घेते आई. ते पण आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचे, जेणेकरून टेस्ट लय भारी लागते. आता खोबरं पण आपलं झालेलं आहे भाजून चांगलं, ते पण एक साईडला आता आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. आणि इथं सगळा खडा मसाला आहे, धने वगैरे, काळी मिरी, बडीशेप वगैरे नाही का, या सगळा खडा मसाला सुद्धा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि थोडासा आता आपण तेजपत्ता सुद्धा टाकलेला आहे, जेणेकरून टेस्ट यावी. आणि आता हे जे छोटे छोटे आंगडे आहेत, हे आंगडे आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहेत. पहिल्या काळामध्ये मिक्सर नव्हते तेव्हा पाट्यांवरती त्याचा पूर्ण रस काढायचे, पण आता आपल्याकडे मिक्सर आहे तर फटाफट होऊन जाईल आता ह्याचा रस काढून. तोच ह्याचा रस आपल्याला त्या कालवणामध्ये ॲड करायचा आहे. त्याला दाखवतो तुम्हाला पुढे ते कसं करणार आहे आपण. आता सगळ्यात आधी आपण जो हा मसाला आहे, खडा मसाला, हा बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आता हा मसाला आपला व्यवस्थित बारीक झालेला एकदम. आता आपल्याला टाकायचे लसूण.
थोडंसं भाजलेलं खोबरं, लसूण आणि खोबरं आपलं बारीक भाजून झालेलं आहे व्यवस्थित, ते पण आपण साईडला काढून ठेवतोय. आता उरलेलं खोबरं आणि हा कांदा हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला जो आहे कालवणाचा तो रेडी होऊन जाईल. आता हा सगळा मसाला ज्यामध्ये आहे खोबरं, कांदा आणि खडा मसाला आणि थोडासा संडे स्पेशल गरम मसाला हा सुद्धा ॲड करते, टेस्टी यावी याम यामध्ये. सगळा आपला मसाला असा झाला आहे रेडी. आता फक्त आपल्याला करायचा आहे पुढचा कालवणाची तयारी. आता मसाला झाला आपला करून. आता हे जे आंगडे आहेत म्हणजे खेकड्याचे छोटे पाय, ते सुद्धा आपल्याला करायचे आहेत मिक्सरमध्ये बारीक. आणि यातला जो रस आहे तोच असतो जो भारी लागतो. हो. आता हा पूर्ण असा तो आंगड्यांचा रस म्हणजे जो गर आहे तो पूर्ण आपण काढून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. आता यामध्ये पण हा असाच नाही टाकायचा, कारण यात चर असते, तर हा पण आपल्याला गाळून घ्यायला लागणार आहे. तर तुम ते दाखवतो तुम्हाला पुढे ते कसं गाळायचं आपल्याला. त्या अगोदर आपण आता हे असे आंगडे करूया मिक्सरमध्ये बारीक. आता हा जो खेकड्यांचा आंगड्यांचा जो रस आहे तो आता गाळायचा कसा ते दाखवतो तुम्हाला. सो बघा, आता हे गाळणीच्या साहाय्याने आपल्याला गाळायचं आहे, जेणेकरून त्यामधला जो चरचरीतपणा आहे म्हणजे जे चर आहे ती आपल्याला खाताना लागणार नाही आणि ती चर आपल्याला फेकून द्यायची असते. फक्त आतमधला रस्सा तोच आपल्याला लागतो. आता पातेलं ठेवलेले गॅसवरती, आता इकडे थोडीशी लसूण चेचून घ्यायची मस्तपैकी आणि पातेलं होईल गरम. आता यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला मस्तपैकी. आता लसूण ॲड केली तेलामध्ये.
लसूण झाल्यानंतर थोडासा हा तेजपत्ता, मग आपलं लाल तिखट आणि आपण वाटलेला हा पूर्ण कांदा लसूण आणि गरम मसाला, हा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे.
आपलं घरचं तिखट.
आणि हे आईने केलेलं घरचं तिखट आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला, हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकत्र फ्राय करून घ्यायचं चांगलं. आता आपल्याला लागायचं थोडंसं तेल, जेणेकरून हे पूर्ण जो मसाला आहे हा पूर्ण एकत्रित फ्राय होईल आणि वास मस्त सुटला बघा. आता आपण हे साफ केलेले आंगडे आणि पेंदे हे आपल्याला टाकायचे, थोडेसे फ्राय करून घ्यायचे मसाल्यामध्ये. बघा आता थोडं झाकण ठेवलेलं आहे आणि थोडंसं शिजून द्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर आता आपण ॲड केले मसाल्याचं पाणी आणि हे आहे आंगड्यांचा जो आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते पाणी टाकायचं आहे. हेच पाणी या आपल्या ज्या कालवणाला टेस्ट देणार आहे. सो आता बघा व्यवस्थितपणे आपल्याला हे सगळं मिश्रण आता ॲड करून घ्यायचं आणि उकळी आली की झालं आपला कालवण रेडी. आणि थोडंसं फक्त मीठ ॲड करायचं आहे चवीपुरतं, म्हणजे आपलं हा जो कालवण आहे हा रेडी झालेला आहे. सो बघा आता हे आपलं झालेलं आहे कालवण रस्सा खेकड्यांचा रेडी कोकणी पद्धतीमध्ये. आता आपल्याला शिजायला ठेवायचं आहे आणि शिजवून झाल्यानंतर संध्याकाळी येऊन आम्ही टेस्ट करणार आहे, तोपर्यंत चांगलं मुरणार आहे. सो चला, आणि मुरल्यानंतरच चांगलं लागतं.
शिवाय छान लागतं ते.
सो आता थोडं हे कालवणाला उकळी येऊन द्यायची आपल्याला. बघा आता छानशी अशी उकळी येणार आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायचं यामध्ये मीठ. सो आपला हा खेकड्याचं जे कालवण आहे कोकणी पद्धतीमध्ये ते रेडी होणार आहे आणि संध्याकाळी आल्यावर तुम्हाला दाखवणार आहे टेस्ट करून मी कसं झालंय.
सो आता आपल्याला टाकायचं मीठ, जेणेकरून टेस्ट येईल. लास्ट आता हे आपल्याला मीठ ॲड केलेलं आहे कालवणामध्ये आणि कालवण रेडी होईल. आणि संध्याकाळी तुम्हाला दाखवतो कालवण कसं दिसतंय ते. आत्ताच तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त दिसतंय, मस्त अशी उकळी फुटलेली आहे. सो बघा आता मस्तपैकी आम्ही बनवलं होतं सकाळी हे खेकड्याचं असं कालवण आणि हे आता आपण टेस्ट करणार आहे. आणि या चवळीची भाजीसुद्धा आहे, चपाती आणि खेकडा. तर तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं झालं आहे. एक नंबर मस्त झालेलं आहे. आता हा बघा नांगा बिग साईज, तर हे पण तुम्हाला दाखवणार आहे मी खाऊन.
नाही, ती एवढ्या लवकर जेवतात.
एक नंबर. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि झटपट केलेलं हे खेकड्याचं कालवण कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.